C Marathi, चर्चाही होणारच.
कोल्हापूर महानगरपालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर भाजपा प्रदेशाध्यक्ष रवींद्रजी चव्हाण, राज्याचे उच्च तंत्रशिक्षण मंत्री चंद्रकांतदादा पाटील, राज्याचे आरोग्यमंत्री प्रकाश आबिटकर, आमदार अमल महाडिक, खासदार धनंजय महाडिक यांच्या प्रमुख उपस्थितीत भाजप महायुतीच्या प्रचाराचा भव्य शुभारंभ करण्यात आला. यावेळी बोलताना रवींद्र चव्हाण यांनी केंद्रातील मोदी सरकार व राज्यातील महायुती सरकारनं घेतलेले लोककल्याणकारी निर्णय जनतेपर्यंत पोहोचवून महायुतीला मतदान करावं असं आवाहन घेऊन कार्यकर्त्यांनी लोकांपर्यंत जावं असं सांगितलं. मंत्री चंद्रकांतदादांनी दोन हजार चौदा पासून राज्यात सत्तेत असताना कोल्हापूरसाठी केलेल्या विकास कामांची पुन्हा आठवण करून देत इथून पुढेही कोल्हापूरच्या विकासासाठी कटिबद्ध असल्याचं सांगितलं. यावेळी आरोग्यमंत्री प्रकाश आबिटकर, खासदार धनंजय महाडिक, आमदार राजेश क्षीरसागर यांनी कोल्हापूरच्या सर्वांगीण विकासासाठी महायुतीला संधी देण्याचं आवाहन जनतेला केलं. या कार्यक्रमाला भाजपचे प्रदेश सचिव महेश जाधव, जिल्हाध्यक्ष विजय जाधव, राष्ट्रवादीचे जिल्हाध्यक्ष आदिल फरास, माजी नगरसेवक सत्यजित कदम, माजी महापौर सुनील कदम यांच्यासह एक्क्याऐंशी वॉर्डमधील सर्व उमेदवार, सर्व प्रमुख कार्यकर्ते व लोकांची उपस्थिती लक्षणीय होती. हातकणंगले प्रतिनिधी विनोद शिंगे.
आता आपली सगळ्यात मोठी प्रायोरिटी कुठली, तर ती काही झालं तरी इचलकरंजीचा पिण्याच्या पाण्याचा प्रश्न हा पूर्णपणे सोडवण्याचं काम हे आता आपलं सरकार या ठिकाणी करणार आहे. अठ्ठेचाळीस कोटी आपण ऑलरेडी त्या ठिकाणी देतो. जेवढा पैसा लागेल तेवढा पैसा देऊ, पण इचलकरंजी सारखं आमचं शहर हे पूर्णपणे त्या ठिकाणी प्रत्येक घरी पिण्याचं पाणी नळाने आलंच पाहिजे या दृष्टीनं आपण पुढची कारवाई करतो. टर्शरी ट्रीटमेंट करता पंच्याहत्तर कोटी रुपये आपण त्या ठिकाणी प्रस्तावित केले आहेत. अजून अठ्ठेचाळीस कोटी रुपयाचे सिमेंट कॉन्क्रीटचे रस्ते, शहापूर येथील पुनरुज्जीवन सतरा कोटी, भाजी बाजार बांधकाम पंधरा कोटी, स्पोर्ट्स कॉम्प्लेक्स पंधरा कोटी, डिजिटल शाळा पंधरा कोटी, एस टी पी चौदा कोटी, असे अनेक गोष्टी या ठिकाणी करण्याचा आपण त्या ठिकाणी मानस ठेवलेला आहे. मी आपल्याला एवढंच सांगण्याकरता आलो आहे, हा जो प्रचंड प्रतिसाद या रोड शो मध्ये तुम्ही दिलेला आहे, हा जो आशीर्वाद तुम्ही दिला आहे, त्या आशीर्वाद या रोड शो मध्ये इचलकरंजीच्या जनतेने केलेला आहे, जो उत्साह पाहायला मिळालेला आहे, माझ्या मनात कुठलीही शंका नाही, पंधरा तारखेला महायुती ही संपूर्ण बहुमताने या ठिकाणी निवडून येणार आहे. कदाचित इचलकरंजीच्या महानगरपालिकेचं तर पहिलंच निवडणूक आहे, पण नगरपालिकेपासून महानगरपालिकेच्या या सगळ्या इतिहासात सर्वात मोठा विजय हा महायुतीचा होईल.